आपण प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिला होता. तिकडली निवडणूक संपोस्तोवर त्यांनी इथल्या उमेदवाराला ABB form दिला नव्हता. आपण याकडे कसं बघता?
काय आहे की त्याच्या बाबतीत मी सविस्तर बोललेलं आहे की सर्व राजनैतिक पक्षांना अधिकार आहे की काय काय षडयंत्र त्यांना रचायचं आहे. ते माझ्या विरोधात एक षडयंत्र होता की मला कसा पाळायचं आहे, म्हणून हे सगळं ते जे की त्यांचे कॅन्डिडेट आहे त्यांनी ते खेळी खेळली होती. पण तरीही मला मला काही जास्त टेन्शन नसतं इलेक्शनच्या वेळी, कारण मी 5 वर्ष काम केलेले आहे. लोकांना पटलं की नाही, माणूस चांगला आहे, काम करतो, तर ते मला मतदान करतील. आणि दोनच पर्याय आहे, आपण जिंकणार किंवा आपण पराभव होणार आणि त्याच्यापेक्षा तिसरा काही पर्याय नाही आहे. लोकांकडे जाणार, भेटणार, सांगणार की मी काय काय काम केलेलं आहे. आणि मी लोकांना एक गोष्ट सांगतो की निवडणुकीच्या वेळी अनेक लोक मोठे मोठे हे देतं की मी हे केलेलं आहे, ते केलेलं आहे. मी एक पुस्तक तयार करत आहे की मागच्या 5 वर्षामध्ये मी काय काय काम केलेले आहे, फोटोग्राफसहित मी सगळं दाखवणार आहे. MIMचा खासदार असूनसुद्धा की ते आपल्या मंदिरासाठी योगदान देणार आहे का? तर अनेक मंदिरासाठीही मी खासदार निधीतून पैसे दिलेले आहे. पण लोकांना हे माहीत नाही आहे. लोक एका दृष्टीने आपल्याला बघतं की अरे, हे जातीचा, हे विशेष जातीचा आहे, तर त्यांनी आपल्याच एरियामध्ये काम केलेलं आहे. मी काम करताना कुठल्याही जाती धर्माचा विचार करत नाही. जे लोक माझ्याकडे आलेले आहे, मी त्यांचा खासदार आहे, मी सगळ्यांचा खासदार आहे. मी जातीविशेष किंवा कोणत्या एका पक्षाचा खासदार नाही. निवडणुकीच्या वेळी तुम्ही एका पक्षातून उभे राहतो, पण निवडणूक संपल्यानंतर तुम्ही सगळ्यांचे खासदार असता आणि त्याप्रमाणे मी काम केलेलं आहे. ते पुस्तक मी आता रिलीज करणार आहे, एक एक घरापर्यंत मी पोहोचवणार आहे. ते पुस्तक वाचा, तुम्हाला पटलं तर ते ठेवा, नाही तर ते पुस्तक फाडून टाका आणि दुसऱ्या कॅन्डिडेटला तुम्ही मतदान करा, पण फक्त जाती धर्माच्या नावावर तुम्ही मतदान करू नये. धन्यवाद.